Rachna Kanore.
तरी एका गावात कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कीर्तनादरम्यान कीर्तनात ज्ञान कमी आणि पक्षप्रचार जास्त, कीर्तनात ज्ञान कमी आणि पक्षप्रचार जास्त, भक्तीऐवजी भडक वक्तव्य अशा प्रकारे कीर्तनात राजकारण मिसळून त्याने कीर्तनाचा मळवट केला. या कीर्तनाच्या पवित्र गादीवर राजकारणाचे पाय पडतात, धर्माच्या नावावर राजकारणाचा डाव मांडला जातो, तेव्हा कीर्तनाची शुद्धता विरते का, हा प्रश्न मला पडायला लागतो. महोदय, हा प्रश्न मला पडायला लागतो आणि याच प्रश्नाची उकल करण्यासाठी मी स्पर्धक कोड क्रमांक 53 विषय मांडते कीर्तनाच्या गादीला राजकारणाचा विटाळ. महोदय, राजकारण आणि सत्ता हे फार अलीकडचे असून वारकरी संप्रदायाचे विचार हे त्या पूर्वीचे आहे. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला खूप मोठी परंपरा लाभलेली असून संत नामदेव महाराज यांनी वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेतली आणि पुढे संत ज्ञानेश्वर, एकनाथ, संत तुकाराम महाराज यांनी हा वारकरी संप्रदाय पुढे नेलाच नाही तर त्यांनी या वारकरी संप्रदाय अधिक समृद्ध व्यापक बनवून आपल्या कीर्तन अभंगातून कीर्तनाच्या गादीचे तेज निर्माण केले. विषयातील कीर्तनाची गादी हा शब्द बघितला असता गादी म्हणजे केवळ आसन नसून एक मोठा आध्यात्मिक वारसा त्यामागे असलेला पाहायला मिळतो. काही वर्षांपूर्वी राजकीय पुढाऱ्यांकडून माणसांना आकर्षित करून गर्दी खेचण्यासाठी कधी एखाद्या नट्याला बोलावून तर कधी गाण्याचे कार्यक्रम किंवा तमाशा लावणी आयोजित केल्या जातात. अशा प्रकारच्या पुढाऱ्यांच्या वाढदिवसाला कीर्तनाचे आयोजन केलं जातं, प्रवचनाच्या कीर्तनाचे आयोजन केलं जातं. काही कीर्तनकार कीर्तनाच्या माध्यमातून आपले राजकीय विचारांचा प्रचार करताना दिसतात. याच गादीवरून भक्तीची नाही तर धर्म आणि राजकारणाची भाषा ऐकू येते. पक्षविरोध, टीका, कौतुक किंवा विशिष्ट नेत्यांचे गुणगान केले जातं. अनेक नामांकित कीर्तनकार कीर्तनातच विशिष्ट राजकीय नेत्यांचे विकास कामाची यादी वाचताना दिसून येतात. ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक किंवा विशिष्ट विशिष्ट धार्मिक किंवा